बंदेजमध्ये सुद्धाही तुम्हाला मिळून जाणार आहे. जसं की एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरीच्या नाईटींचं खूप जास्त कलेक्शन महाराष्ट्र साईडला आणि ninety nine percent Maharashtra Karnataka या साईडला नाईटीज खूप जास्त सेल होत असतात. जसं की तुम्हाला जर अल्फाईन फॅब्रिकमध्येही कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जातं. जसं तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण जे कलेक्शन आहे आणि पॅटर्न जो आहे किती छान प्रकारे आहे. यामध्ये तुम्हाला अजित झोनच्या लोगोसोबत आणि पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता आणि कलर चार्टही तुम्ही पाहू शकता. कलर चार्ट किती सुंदर आणि प्रीमियम डिझाईनसोबत तुम्हाला कलर चार्ट मिळत आहे आणि ही सर्व काही पॅकेजिंग तुम्हाला फक्त अजित झोनच्या पॅकेजिंगसोबत मिळून जाणार आहे. जर तुम्हाला नाईट ड्रेसचंही कलेक्शन हवं असेल तर नाईट ड्रेसमध्ये सुद्धा आपल्याकडे वन नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग असते मित्रांनो. जसं की लाईव्ह कस्टमर मागं बसलेले आहे आणि त्यांना जे सेल्समॅन तुम्ही पाहू शकता, सेल्समॅन जे आहे पूर्ण प्रकारे सॅटिस्फाईड करण्याचा प्रयत्न करतात ते आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट जितके पण कस्टमर इथे येतात ते सगळे कस्टमर सांगून जातात की जोपर्यंत इनफ नाही बोलत तोपर्यंतची व्हरायटी तुम्हाला इथे दाखवली जाते. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आजच्या आपण काउंटरमध्ये आलेलो आहोत नाईट वेअरच्या. तर तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण आपल्याकडे जी व्हरायटी आहे पूर्ण सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. यामध्ये तुम्हाला different different colour chart, different pattern, different designs तुम्हाला इथे पाहायला मिळतात एका सेटमध्ये. जसं की रियॉनमध्ये आपल्याकडे दोनशे पंधरा रुपयापासून स्टार्टिंग आहे, बट ॲक्च्युअल रेंज आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग आहे. यामध्ये नाईटीमध्ये अगर जर कोणी जर बिझनेस करताय नाईटीचा, फक्त नाईटीचा बिझनेस सेल करताय तर त्यांना अंदाजाच असेल की कॉटन व्हरायटी वेगळी असते, रियॉन, साटिन, लायक्रा, त्यानंतर अल्फान फॅब्रिक आहे, त्यानंतर इटालियन साटिन आहे. हे सगळं काय फॅब्रिक जर तुम्हाला हवे असतील ते पण एका छत खाली, तर हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, ते पण अजित झोनमध्ये. जसं की व्हरायटीज एक से बढ़कर एक आहे, पॅकेजिंग तुम्हाला एक से बढ़कर एक मिळून जाणार आहे आणि यामध्ये different different pattern, different different designs तुम्हाला हवे असतील तर तेही तुम्हाला एका छतखाली मिळून जाते. जसं की हा आपला जो आर्टिकल आहे या वीकमध्ये नवीन लॉन्च केलेले जे प्रॉडक्ट आहे तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारचे जे सॅम्पलिंग आणि अशा प्रकारचे जे डिझाईन पॅटर्न जे आहे तुम्ही फक्त यामध्ये बघितल्या कुर्तीजमध्ये बघितलेले असेल, बट कुर्तीजमध्ये कुर्तीच्या फॅब्रिकमध्येच आम्ही यावेळेस नाईटी लॉन्च केलेली आहे. जसं की तुम्ही हा जो पॅटर्न आहे पूर्ण पाहू शकता आणि अंदाजा तुम्हाला आलाच असेल की रियॉनमध्ये तुम्हाला एकदम स्लब रियॉनमध्ये तुम्हाला यावेळेस नाईटीज घेऊन आलेला आहे आणि यामध्ये जी वर्क केलेलं आहे पूर्ण जे थ्रेड वर्कचं काम तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता थ्री तीन बटनचं जे टचअप दिलेलं आहे, लुक वाईज जे प्रोडक्ट असतात यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. जसं की नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता पूर्ण जी डिझाईन आहे एकदम बारीक डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि वर्कची जर गोष्ट करू ना तर यामध्ये तुम्हाला पूर्ण थ्रेड वर्कचं काम मिळतं आहे आणि यामध्ये तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो पाहू शकता तुम्ही रेंज वाईज प्रॉडक्ट असतात आणि याला तुम्ही कशाही पद्धतीने यूज करा, कशाही पद्धतीने रफ अँड टफ चालणारे जे प्रॉडक्ट आहे तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. बंदेजमध्ये सुद्धाही तुम्हाला मिळून जाणार आहे. जसं की एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरीच्या नाईटींचं खूप जास्त कलेक्शन महाराष्ट्र साईडला आणि ninety nine percent Maharashtra Karnataka या साईडला नाईटीज खूप जास्त सेल होत असतात.
जसं की हा आर्टिकल तुम्ही पाहू शकता, डार्क कलरमध्ये तुम्हाला जे एम्ब्रॉयडरीचं नेकवरती जी प्रिंट केलेले आहे, जी वर्क केलेलं आहे, थ्रेडवर्कचं काम तुम्ही पाहू शकता एकदम कशा प्रकारे जे काम तुम्हाला मिळतंय आणि रेंज वाईज प्रॉडक्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. सिक्स्टी फाय रुपीजमध्ये तुम्हाला लायक्रा मटेरियल मिळणार आहे मित्रांनो. सांगून आम्ही सगळं काही प्रॉडक्ट जे असतात ते सांगून क्वालिटी वाईज बेस्ट जे प्रॉडक्ट असतील ते तुम्हाला सांगूनच आम्ही तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करत असतो. जसं की नेक्स्ट आर्टिकल तुम्ही हा पाहू शकता, एकदम लाईट कलरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल मिळून जाणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की स्लब रियॉनमध्ये तुम्हाला हा आर्टिकल मिळून जाणार आहे आणि यावरती जी डिझाईन आहे पूर्ण डिझाईन तुम्ही पाहू शकता, काहीतरी लुक येण्यासाठी यावरती एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे मित्रांनो. प्रत्येक पॅटर्न प्रत्येक डिझाईन वेगवेगळी काहीतरी असते. जसं की तुम्हाला जर अल्फाईन फॅब्रिकमध्येही कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जातं. जसं तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण जे कलेक्शन आहे आणि पॅटर्न जो आहे किती छान प्रकारे आहे. यामध्ये तुम्हाला अजित झोनच्या लोगोसोबत आणि पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता आणि कलर चार्टही तुम्ही पाहू शकता. कलर चार्ट किती सुंदर आणि प्रीमियम डिझाईनसोबत तुम्हाला कलर चार्ट मिळत आहे आणि ही सर्व काही पॅकेजिंग तुम्हाला फक्त अजित झोनच्या पॅकेजिंगसोबत मिळून जाणार आहे. जर तुम्हाला नाईट ड्रेसचंही कलेक्शन हवं असेल तर नाईट ड्रेसमध्ये सुद्धा आपल्याकडे वन नाईन्टी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग असते मित्रांनो. जसं नेक्स्ट आपला आर्टिकल आहे रियॉनमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे हा आर्टिकल मिळतोय. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन वेगवेगळे कलर चार्टही तुम्हाला मिळून जातात मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण जे आर्टिकल आहे एक से बढ़कर एक आर्टिकल्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात आहे. डार्क कलर चार्ट हवे असतील, लाईट कलर चार्ट हवे असतील तर तेही तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. रजवाडी पॅटर्नमध्ये जर कलेक्शन हवं असेल तर तेही मिळून जातं. जसं की पूर्ण जे पॅटर्न आहे पूर्ण एकदम वेगवेगळे डिफरंट डिझाईन लाईट कलर चार्टमध्ये पॅटर्न हवे असतील, व्ही नेकमध्ये, पायपिंगमध्ये सर्व काही आर्टिकल्स तुम्हाला एका छत खाली ते फक्त अजित झोन प्रोव्हाइड करून देते. जर तुम्हाला नाईटीजचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर यामध्ये तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपयाची अमाऊंट लावून घरी बसल्या बसल्या महिला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जसं आपला हा फॅब्रिक आणि याची जर फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर तुम्हाला पूर्ण रजवाडी कॉटनवरती हा फॅब्रिक तुम्हाला मिळून जाणार आहे आणि याला बटन्स दिलेले आहे जेणेकरून एक पायपिंगमध्ये जो लुक आहे फ्रंट अँड बॅक साईड तुम्ही पाहू शकता पायपिंगचा जो लुक आहे किती छान पद्धतीने येतोय. जर तुम्हाला लो रेंजमध्ये सुद्धाही कलेक्शन हवं असेल किंवा आणि एक दुकानदार जो असतो ना त्याला पूर्ण हेवी रेंजचं कलेक्शन, जसं की एक किराणाच्या दुकानात तुम्ही जाता तर तिथे सगळं काही बदाम पण विचारलं जातं, गूळ पण विचारलं जातं, साखर पण विचारली जाते. तसंच असतं की नाईटवेअरचा जर तुम्ही बिझनेस करताय किंवा कुठल्याही कपड्याचा बिझनेस करताय तर त्यामध्ये तुम्हाला low range, medium range, high range असणं पण खूप जास्त गरज आहे. कारण की आपल्याकडे कस्टमर प्रत्येक प्रकारचे असतात. लो रेंजवाले पण कस्टमर असतात, हाय रेंजवाले पण कस्टमर असतात. जर तुम्हाला पण कस्टमर स्वतःचे सांभाळून ठेवायचे किंवा हँडलिंग करायचे आहे तर तुम्हाला पण हे सर्व काही कलेक्शन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि जो स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही सांगू शकता की आम्हाला नाईटीचा कलेक्शन हवं आहे तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. जसं की हा पायपिंगमध्ये तुम्ही पाहू शकता व्ही नेकमध्ये सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन इथे मिळून जाणार आहे. यामध्ये वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर चार्ट तुम्हाला मिळून जातात मित्रांनो. तर जर स्वतःचा बिझनेस करायचा आहे तर नक्की विचार करा आणि इथे येऊन सुद्धाही तुम्ही परचेस करू शकता. जसं की लाईव्ह कस्टमर मागे बसलेले आहे आणि त्यांना जे सेल्समॅन तुम्ही पाहू शकता सेल्समॅन जे आहे पूर्ण प्रकारे सॅटिस्फाईड करण्याचा प्रयत्न करतात ते.
आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट जितके पण कस्टमर इथे येतात ते सगळे कस्टमर सांगून जातात की जोपर्यंत इनफ नाही बोलत तोपर्यंतची व्हरायटी तुम्हाला इथे दाखवली जाते आणि सर्व काही कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जातं. आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीजपासून तर थाउजंडपर्यंतची व्हरायटी. आता काही जणांना खूप जास्त अचंबित होतं की थाउजंडपर्यंतची नाईटी कोण परचेस करतं. रिटेल काउंटरमध्ये ही पंधरा ते दोन हजार रुपयापर्यंत सुद्धा सेल होती. तर तुम्हाला पण जर रिटेल काउंटर स्टार्ट करायचं आहे तर तुम्हाला होलसेलरसोबत जुळणं खूप जास्त गरजेचं आहे आणि तुमच्यासाठी एकमेव फक्त एकच ऑप्शन आहे, ते पण अजित झोन. तर मित्रांनो, लवकर विचार करा आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.